नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गट क्रमांक एक ते चाळीस चोराडे मैदानातील गट क्रमांक एक ते चाळीस संपूर्ण निकाल आपण व्हिडिओ टाकले आणि आता व्हिडिओमार्फत बघणार आहोत गट क्रमांक एक्केचाळीस ते पंचावन्नमध्ये कोणते नंदी गटपास झालेत. फक्त गट क्रमांक एकावन्न ते एकावन्न आणि त्रेपन्न मित्रांनो पेंडिंग आहे. बाकीचे तुम्हाला सांगतो कोणते नंदी गटपास झालेत. गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये मार्तंड आणि लाडका सुंदर ही गाडी गटपास झाली आहे. तर गट क्रमांक बेचाळीसमध्ये मंगळापूरकरांचा दबंग आणि नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये दैवत गोयकर यांचा बलमा आणि बुलढाण्याचा राजा ही गाडी गटपास झाली आहे. चव्वेचाळीसमध्ये वाघजाईकरांचा जिगर आणि सोन्या ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये बत्तीस शिराळा यांचा घरचा साज लक्ष आणि कारगिल ही गाडी मित्रांनो गटपास झाली आहे. गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये साजन आणि विक्रम ही गाडी गटपास झाली आहे. तर गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये एम के शेठ मुंबई यांचा घरचा साज सर्जा आणि नंद्या ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये सचिन कदम यांचा अं, भारत आणि लक्ष ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये अनिकेत बाबर यांचा बाल बाळे आणि भारत ही गाडी गटपास झाली आहे. पन्नास एकावन्न पन्नास आणि एकावन्न मित्रांनो पेंडिंग आहे. बावन्नमध्ये मावळकरांचा मल्हार आणि कुमटेचा लाडू, एक टॉपची गाडी मल्हार सुंदर बॉसोबत पडला होता तोच मल्हार आणि कुमटेचा लाडू ही गाडी गटपास झाली आहे. त्रेपन्नसुद्धा पेंडिंग आहे. चोपन्नमध्ये किरण भिसे यांचा सुंदर आणि पक्ष ही गाडी गटपास झाली आहे. तर पंचावन्नमध्ये बत्तीस शिराळा यांचा हंटर आणि काजू ही गाडी गटपास झाली आहे. तर मित्रांनो, हे आहेत गट क्रमांक एक्केचाळीस ते पंचावन्न एक्केचाळीस ते पंचावन्नचे निकाल. अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.